बघूयात मग लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन म्हणजे पैसा या सर्व राशींचं मापन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. It's very important part आणि हा भाग स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. Okay, so let's start. लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन या राशींचे मापन पाहूयात. मग पहिला आहे पॉईंट तो म्हणजे लांबी म्हणजे अंतर मोजण्याचे मीटर हे प्रमाणित एकक आहे. या अगोदर आपण हे पाहिलेलं आहे. काही ठिकाणी METRE आणि काही ठिकाणी METER अशी ही स्पेलिंग याची दिली जाते. आता स्केलवरती आपण पाहिलेलं आहे, जर ज्या छोट्या छोट्या लाईन्स असतात त्यांना आपण मिलीमीटर म्हणत असतो, म्हणजे mm असतात. आणि त्या अशा 10 mm जेव्हा कंप्लीट होतात त्यावेळेला त्यांचा 1 सेंटीमीटर तयार होत असतो, हे आपल्याला माहिती आहे. 1 सेंटीमीटर म्हणजे मराठीत त्याला 1 सेमी असं लिहिलं जातं. म्हणजे इथं आणि असे मग 100 सेंटीमीटर म्हणजेच 100 सेंटीमीटर जेव्हा एकत्र येतील त्यावेळेला त्याचा 1 मीटर तयार होत असतो. आणि असे 1000 मीटर एकत्र येतील त्यावेळेला 1 किलोमीटर तयार होत असतो. लॉंग डिस्टन्स जे काय केलं जातं, हे किलोमीटरमध्ये मोजलं जातं. The distance between two villages हे आपण किलोमीटरमध्ये मोजत असतो. परंतु आपण जसं म्हणजे जशी वस्तू असेल त्यानुसार as per things or as per the object, as per the length, म्हणजे वस्तू किती अंतराची आहे त्यावर. जर आपल्या नोटबुकचं पेज मोजायचं असेल तर आपण सेंटीमीटरमध्ये मोजू शकतो. कपडा मोजायचा असेल क्लॉथ तर तो मीटरमध्ये मोजला जातो. आणि जर त्यापेक्षा जास्तीचं समजा 1-2 गावातलं अंतर असेल तर मी मगाही सांगितलं होतं the distance between two villages, बरोबर. तर असे हे किलोमीटरमध्ये मोजले जात असतात. ठीक आहे, म्हणजे हे झालं लांबी मोजण्याचे प्रमाणित एकक आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता वस्तुमान मोजण्याचे ग्रॅम हे प्रमाणित एकक आहे. वस्तुमान आपल्याला माहिती आहे, एक आणखी त्याच्यापेक्षा ग्रॅमपेक्षा छोटं असतं मिलीग्रॅम, म्हणजे असे 1000 मिलीग्राम जेव्हा एकत्र येतात तेव्हा 1 ग्रॅम तयार होत असतो. आणि मग 1 ग्रॅम असे एक एक 1 2 3 पर करून 1000 ग्रॅम जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला 1 किलोग्रॅम होत असतो. त्याला आपण 1 kg असं म्हणत असतो.
किलोग्रॅम. हे झालं वस्तुमान मोजण्यासाठी म्हणजे वजन मोजण्यासाठी. आता धारकता मोजण्याचे लिटर हे प्रमाणित एकक आहे. धारकता म्हणजे कॅपॅसिटी. कॅपॅसिटी म्हणजे एखादं लिक्विड. लिक्विड म्हणजे काय? द्रव पदार्थ. द्रव पदार्थ म्हणजे काय? एखादा पातळ पदार्थ. पातळ पदार्थ ज्या भांड्यात टाकलं जातं, मोजलं जातं, ते म्हणजेच थोडक्यात त्याला धारकता म्हणत असतो. आणि ती धारकता म्हणजेच त्याला आपण थोडक्यात काय केली जाते? लिटरमध्ये मोजली जाते. आता लिटरमध्ये मोजत असताना त्या अगोदर 1000, त्या अगोदर एक छोटा आणखी लिटरपेक्षा छोटा युनिट आहे, तो म्हणजे मिलीलिटर. आपण जर पाहिलं तर बघा, औषधाची बॉटल असते, त्याच्यावर लिहिलेलं असतं 20 ml किंवा 200 ml. ml म्हणजे काय असतं हे? मिलीलिटर. ओके. मग हे असे ml जे आहेत, असे 1000 ml एकत्र येतात आणि त्यांचा तयार होत असतो 1 लिटर. किती तयार होत असतो? 1 लिटर. ओके. आता मग पुढे जाऊयात आणखी काल मोजण्यासाठी. आता काल म्हणजे काय असतं? काल म्हणजे काय? काळ. काळ म्हणजे काय? टाइम. टाइम म्हणजे काय? वेळ. म्हणजे हे सगळे एकच शब्द आहेत, लक्षात राहू द्यायचं आहे. आणि हे सगळे मोजण्यासाठी मग युनिट्स कोणते कोणते असतात? एक युनिट असतो तास, मिनिट, सेकंद, दिवस, महिना, वर्ष या पद्धतीनं. Hour, minutes, second, day, month आणि इयर या पद्धतीनं मोजले जातात. आता सर्वात छोटा असतो तो म्हणजे या ठिकाणी सेकंड. सेकंडच्याही छोटा मग पुढे आपल्याला मायक्रो सेकंड पाहायला मिळतात, ते सेकंडचा पार्ट असतात, परंतु फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स म्हणत असतो. परंतु आपण लक्षात ठेवायचं सेकंड. सेकंड हा छोटा, त्याच्यापेक्षा मग 60 सेकंड्स जेव्हा होतात त्यावेळेला आपल्याला माहिती आहे 1 मिनिट तयार होत असतो, म्हणजे 60 सेकंदांचा 1 मिनिट होत असतो. मग असे 60 मिनिटं एकत्र येतात तेव्हा 1 तास तयार होतो. आपल्याला माहिती मग 1 मिनिट हा 60 सेकंदाचा असतो. मग एका तासात किती सेकंद असतात? तर 60 इंटू 60 म्हणजेच 3600 सेकंद, 3600, 3600 सेकंद असतात एका तासात. मग एक दिवस म्हणजे 24 तास. 24 तासात किती मिनिटं असतात? तर 24 तासात मिनिट आहेत 1440 मिनिट.
म्हणजे एकूण 24 तासामध्ये थोडक्यात 1440 मिनिटं असतात. आणि सेकंद किती असतील एक दिवसभरामध्ये म्हणजे 24 तासात, तर 86,400 सेकंड्स असतात. कायमचं लक्षात ठेवायचं हे आता पक्क, बघा लक्षात घ्या. त्यानंतर आता पुढचा घटक पाहूयात. भारताचे चलन रुपया हे आहे. प्रत्येक देशाचं चलन वेगवेगळं असतं मित्रांनो, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. काही देशांमध्ये डॉलरमध्ये पैसे मोजले जातात, काहीमध्ये आता जसं आपण जर पाहिलं तर बांगलादेशमध्ये टका टका म्हणून मोजतात. भारत आणि पाकिस्तानमध्ये रुपयाच असतो. परंतु जर आपण पाहिलं सौदी अरेबियाकडे, त्यांच्याकडे दिनारमध्ये पैसे मोजले जातात. म्हणजे याचा अर्थ आपल्याकडे रुपया आहे, 1 रुपया, 2 रुपये, तसं प्रत्येक ठिकाणी याच्यामध्ये लक्षात राहू द्यायचं. म्हणजे प्रत्येक कंट्रीचं वेगवेगळं हे असते. तर ठीक आहे. त्यानंतर मग आपण आता जाऊयात पुढे. मग 1 रुपयात किती पैसे असतात? 100 पैसे. आणि 1 रुपया किंवा मग थोडक्यात 1 रुपया म्हणजे 100 पैसे. आता रुपयाचं हे चिन्ह आहे या पद्धतीनं आपण लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे असं र असतं आणि त्याला काय केलेलं आहे, त्याच्या खाली आणखी एक लाईन ड्रॉ केलेली आहे आडवी. त्याला असं जर चिन्ह दिसेल तर ते र म्हणजे त्याला काय म्हणायचं मग रुपये, हे पैशाचं चिन्ह आहे. ओके, चला मग 1 रुपया म्हणजे काय असतं थोडक्यात 100 पैसे. जाऊयात आता पुढं, नमुना प्रश्न सोडूयात आणि मग पुढे 3 घनमीटर तेलाने, बघा 3 घनमीटर तेलाने 300 मिलीलिटर क्षमतेच्या किती बाटल्या भरल्या जातील? प्रश्न आहे हा. घनमीटर, घनमीटर म्हणजेच काय आहे लक्षात राहू द्यायचं आहे 1 लिटर. शब्द लक्षात ठेवायचा. घनमीटर म्हणजे 1 लिटर बघा. आणि मग 3 घनमीटर म्हणजे 1 घनमीटर म्हणजे 1 लिटर, तर 3 घनमीटर म्हणजे 3 म्हणजे 1000 लिटर. हा लक्षात राहू द्या. तर 3 घनमीटर म्हणजे 3000 लिटर. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची, घन म्हणजे काय असतं अगोदर ते समजून सांगतो मी. घन म्हणजे कोणत्याही संख्येच्या डोक्यावर काय असतं थोडक्यात 3 हा अंक असतो. आता मग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचं आहे, मग इथं 1 घनमीटर तेल म्हटलंय म्हणजे याचा अर्थ त्याला गुणवायचं आहे हजारानं. म्हणजे इथे 1 घनमीटर असेल आता तर 1000, 2 घनमीटर असेल तर 2000, 3 घनमीटर असेल तर 3000. मग इथं 3 घनमीटर आहे म्हणजे हे 3000 लिटर आहे. आता मग 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर, आपल्याला 300 मिलीलिटरच्या बाटल्या किती भरतील असं विचारलेलं आहे. आता मग 3000 लिटर, मग 3000 गुणिले 1000 मिलीलिटर म्हणजे मिली असे आपल्याला गुणायचं आहे. आणि मग इथं 300 मिलीलिटर तेल एका बाटलीत याप्रमाणे. आता ही जी काही इथं या ठिकाणी दिलेलं कॅल्क्युलेशन आहे याला 300 भागायचं आहे. म्हणजे 3000 गुणिले 1000 मिलीलिटर तेल म्हणजेच 3000 गुणिले 1000 भागिले 300. मग हे 2 झिरो काय करायचे, कॅन्सल होऊन जातील. मग हा 3 आणि हा 3 कॅन्सल होऊन जाईल. मग इथं काय 1000 इंटू 10, मग हे 10,000 म्हणजे 10,000 बाटल्या. अशा पद्धतीनं हे कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर बघा आपल्याला काय केलेलं आहे, 1 लिटरची किंमत काढायची आहे. 1 लिटरची किंमत, 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर आहे. मग असे हे किती लिटर आहे, 3000 लिटर आहे. त्याला थोडक्यात आपल्याला काय करायचं आहे, मिलीलिटरनं गुणायचं आहे. आणि गुणून मग बाटल्या कितीच्या, 300 300च्या आहेत, म्हणजे 300च्या मिलीलिटरच्या बाटल्या, तर त्यांना आपल्याला 10,000 मिलीलिटर सॉरी 10,000 बाटल्या काय होतील, भरतील. म्हणून पर्याय क्रमांक सी हे त्याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा आहे, एक मोटार 100 मीटर अंतरावर किंवा अंतर 6 सेकंदात कापते. मोटर काय करते, 100 मीटर अंतर 6 सेकंदात कापते, तर तिचा ताशी वेग आहे. आता आपल्याला बघा समजून घ्यायचंय, 6 सेकंदात ती किती मीटर जाते, 100 मीटर. मग 60 सेकंदात किती जाणार आहे, मग 6 गुणिले 10 हे 60 होतात. तर मग याला आपल्याला काय करावं लागेल, या 100ला सुद्धा काय करावं लागेल, 10 न गुणावं लागेल. म्हणजे 1000 मीटर, 1000 मीटर म्हणजेच 1 किलोमीटर अंतर आहे. मग एका तासात म्हणजे 60 मिनिटात 60 गुणिले 1 म्हणजे 60 किलोमीटर अंतर जाते. म्हणून मग उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक सी. आता आपण लक्षात घ्यायचं की 6 सेकंदात जाते गाडी, मग आपल्याला मिनिटाचं काढावं लागलं अगोदर आपण, म्हणजे 60 सेकंदात किती मीटर जाते, तर 60 सेकंदात ती 1 किलोमीटर जाते, म्हणजे एका मिनिटात 1 किलोमीटर जाते, मग 60 मिनिटात 60 किलोमीटर जाणार आहे, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, समजलं का सोप्या भाषेत. त्यानंतर या ठिकाणी आता हे दिलेलं आहे.
आपल्याला ही एक्सरसाइज आहे, बघूयात. यातले काही प्रश्न सोडू. पहिले दोन प्रश्न मी सोडून देतो, बाकीचे प्रश्न तुम्ही सोडवा. आपला प्रश्न आहे, एक मत्स्य टाकी, मत्स्य टाकी म्हणजे काय असते? माशांची टाकी काठोकाठ भरली असता तिच्यात 45 लिटर पाणी मावते. या टाकीच्या 4/9 भाग पाणी भरलेले आहे. मग त्यातील 2/5 पाणी बाहेर काढून टाकल्यावर ती पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावे लागेल? बघा आता या ठिकाणी आपल्याला आता सांगितलेलं आहे, सध्या भरलेलं पाणी आपल्याला काढायचं आहे. मग किती सध्या भरलेलं पाणी, तिच्यात काठोकाठ भरलेली आहे ती, म्हणजे थोडक्यात तिच्यात 45 लिटर पाणी आहे, एवढं मात्र आपल्याला समजलंय. आता या टाकीच्या 4/9 भाग पाणी भरलेलं आहे. आता बघा, मग या ठिकाणी त्यातील 2/5 पाणी बाहेर काढून टाकलेलं आहे, म्हणजे बाहेर काढलेलं पाणी. मग पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती लागेल? तर टाकीत उरलेलं पाणी जे असणार आहे, मग आता टाकी पूर्ण भरण्यासाठी आवश्यक पाणी किती असेल आणि मग त्याच्यातून आपल्याला काय करायचं, एकूण क्षमता आणि उरलेलं पाणी, मग आता काय करायचं, त्यांची थोडक्यात वजाबाकी करायची असणार. आता मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, याचं उत्तर जे आहे हे उत्तर या ठिकाणी आपण बघूयात. मग 45 जर आपण पाहिलं, 45 हे काय आहे, तिची क्षमता आहे, बरोबर. मग क्षमता 45 असेल तर या टाकीचा भागात किती भरलेला आहे, थोडक्यात 4/9, म्हणजे 9 1 9, 9 5 45 आणि मग इथं किती येईल याचं 5 चौक 20. आता त्याच्यानंतर त्यातील पाणी बाहेर काढून टाकल्यावर किती पाणी बाहेर काढायचे हे बघूयात आता. मग काय करायचं, बाहेर काढलेलं पाणी, मग आता पुन्हा आणखी तसंच या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. बघा इथं 45 गुणिले 2/5, 5 1 5, 5 9 45, 9 1 9, 9 दुने 18. आता मग या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की <clears throat> एकूण पाणी जे आहे ते काय करायचं, टाकीत उरलेलं पाणी आपल्याला या ठिकाणी काढावं लागेल. आणि टाकीत उरलेलं पाणी जर आपल्याला काढायचं असेल तर त्या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एकूण क्षमता आणि उरलेलं त्याच्यातलं पाणी आपल्याला हे वजाबाकी यांची करायची आहे. मग ही क्षमता किती आहे तिची थोडक्यात, किंवा आपण यांची काय करू शकतो, एकदा एक आपण 45 आहे, मग हे आपण यांची जर दोघांची बेरीज करून पाहिली तर बघूयात. मग 4/9 अधिक 2/5, मग यांना जर काय करायचं, यांचा लसावी काढावं लागेल, तेव्हा ते काय होईल, 5 चोक 20 आणि इकडं 9 चोक 36, बरोबर, 9 दुणे 18 आणि इकडे 5 9 45, सेम तसंच येणार आहे. 20 आणि 18 किती झाले, 38 छेद 45. मग 38 छेद 45 असं येतं आहे. तर यानं उत्तर निघतंय का? तर नाही. बघा, मग आता आपल्याला काय करावं लागेल की या दोन्हीमध्ये म्हणजे इथं थोडक्यात हा जो घटक आहे इथं किती 5 आणि त्याच्यानंतर इथे किती आहे 9. थोडक्यात आपल्याला आता मग आपण काय करूयात, 45 मधून 5 आणि 9, 9 5 किती 14, 14 आहे तर त्यांची वजाबाकी करून बघू. 45 मधून 14 गेले तर किती उरतील, 31 उरतील. आणि मग 31 उरले तर 31 या ठिकाणी उत्तर नाही, पण त्याच्या जवळपासचं उत्तर या ठिकाणी आहे 33. तर याचा अर्थ काय आहे की याचं उत्तर जे आहे ते आपल्याला 31 या ठिकाणी घेता येऊ शकतं, कारण त्यांची वजाबाकी त्या ठिकाणी घेऊन, परंतु तिथे काय आहे प्रॉपर असं हे निघत नाही आहे, म्हणून त्या ठिकाणी त्याचं उत्तर आपण या ठिकाणी घेऊयात पर्याय क्रमांक सी, ते म्हणजे 33 लिटर. बघा, त्यानंतर पुढचं गणित या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्यामध्ये आपल्याला आहे एका बादलीत 20 लिटर पाणी मावते, तर बघा या ठिकाणी तर तिचा 3/5 भाग भरलेला आहे. बादली पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? बघा, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. बघा, आता मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मांडायचं आहे गणित. मग एकूण किती आहे ते बघा यात बादलीत पाणी किती, बादलीची धारकता किती आहे 20 लिटरची. मग 20 लिटरची धारकता आहे म्हणजे तिचा भाग 3/5 भरलेला आहे. मग असं ज्यावेळेला असेल तर बादली भरण्यासाठी आपल्याला किती लिटर पाणी लागणार आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, काढायचं आहे. बघूयात मग आता पुढे 3/5 असं आहे, म्हणजे तिची कॅपॅसिटी आता आपल्याला काढावं लागेल 3/5. मग इथं 5 1 5, 5 चौक 20, 4 त्रिक 12, म्हणजे इथं 12 लिटर आहे. तर मग बादली पूर्ण हे भरलेला भाग आहे. मग भरलेला भाग जर 20 आहे, 20 मधला हा भाग तर उरला किती, 12 मधून हे गेले, 20 मधून 12 गेले, खाली उरले 8. तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ते म्हणजे 8. अशा पद्धतीनं उत्तर त्याचं निघतंय. त्यानंतर तिसरा प्रश्न आपल्याला या ठिकाणी सांगता येतो. बघा, तो आहे तो म्हणजे 1250 मीटर लांब असणारी एक गाडी 2 मिनिटात 1 किलोमीटर अंतर कापते. जर ती स्थिर किंवा उभ्या असलेल्या दुसऱ्या आगगाडीला 4 मिनिटात ओलांडत असेल तर त्या उभ्या असलेल्या गाडीची लांबी असेल, म्हणजे किती लांबी असेल असं आपल्याला त्या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मग आता प्रश्न तिसरा आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला तिचा वेग किती आहे ते काढायचे बघा, म्हणजे वेग आपल्याला पाहावा लागेल की 1250 मीटर लांब गाडी आहे आणि ती गाडी एक असणारी गाडी आहे आणि ती 2 मिनिटात 1 किलोमीटर अंतर जाते. बघा लांबच ती किती आहे, थोडक्यात 1201 किलोमीटरपेक्षा सुद्धा लांब आहे ती ऑलरेडी गाडी, लक्षात घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला ती काय करायची, थोडक्यात ती गाडी 8 तासामध्ये, म्हणजे इथं काय होईल आपल्याला थोडक्यात 8 नाही ह्याच्यामध्ये आपल्याला 4 ह्याच्यामध्ये आपल्याला 2 मिनिटात ती काय होते 1 किलोमीटर जाते. जर ती स्थिर उभ्या असलेल्या गाडीला 4 मिनिटात ओलांडत असेल, बघा 4 मिनिटात ती काय करते, ओलांडते. आणि मग तर त्या उभ्या असलेल्या गाडीची लांबी किती, म्हणजे तिला भरपूर लांब असणार आहे ती. बघूयात मग आता तिची स्वतःची लांबी आहे एक, आपण असं म्हणूयात की 1.25 अशा पद्धतीची तेवढी तिची लांबी आहे, म्हणजे तेवढी ती मीटर आहे, तर ही एवढी काय आहे, ही किलोमीटर आहे. बघा लक्षात राहू द्यायचे आहे. मग आता 2 मिनिटात 1 किलोमीटर जाते ही गाडी, 2 मिनिटात 1 किलोमीटर जाते. मग त्यानंतर जर ती स्थिर असलेल्या आता 4 मिनिटात जाते, मग बघा 4 मिनिटात गाडी जाते, तर आपल्याला पाहिजे आता याची काय होईल, मग आपल्याला सांगता येईल आता 4 मिनिट लागत आहेत, मग 2 मिनिटामध्ये किती गेली ती गाडी, 1 किलोमीटर गेलेली आहे. पुढच्या 2 मिनिटात किती जाईल ती, पुन्हा आणखी थोडक्यात 2, पुन्हा आणखी 1 किलोमीटर जाणार आहे, म्हणजे ही 2 किलोमीटर काय होईल ती गाडी जाईल. परंतु आता तिचं ऑलरेडी काय आहे तर या ठिकाणी मेजरमेंट आहे, तिचंही काही माप आहे आणि त्या मापामधून मग आपल्याला काय करावं लागेल, तिचं जे माप आहे ते माप आपल्याला पाहावं लागेल आणि मग 2 तासात जे निघणारं अंतर आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. म्हणून मग आता आपल्याला काय करावं लागेल की जर समजा उरताय किती याच्यात 250, 250, 250 आणि 250 असे प्रत्येक वेळेला 250 250 उरतात, म्हणजे ती त्याची थोडक्यात आपल्याला सांगता येईल एकूण लेंथ असेल. म्हणून मला वाटतं या ठिकाणी ह्या जर समजा उरलेले जे 250 आहेत 4 मिनिटाचे, ते तेवढे जे ती सहज काय होते ती कापते, म्हणजे 1000 मीटर असं काय असेल तिचं अंतर असणार आहे. हे लक्षात राहू द्यायचं आहे.
म्हणून मग या ठिकाणी आपलं आता हे बाकीचे जे आहेत हे प्रश्न हे काय करा तुम्ही सोडवा. जे नाही आले ते आपण परत उद्याच्या तासात सोडवूयात. तर या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you so much. Good night.